जागा वाटपाच्या संदर्भात आज इंडिया आघाडीची महत्त्वाची बैठक होणार आहे. तर आज ऑनलाईन पद्धतीनं इंडिया आघाडीचं या बैठकीचं आयोजन करण्यात आलंय आणि या जागा वाटपाच्या संदर्भातली रणनीती नेमकी काय आहे हे सुद्धा या बैठकीमध्ये ठरवलं जाईल. आघाडीचे समन्वयक नेमके कोण असतील यावरती सुद्धा चर्चा होणार आहे. ममता बॅनर्जी मात्र या बैठकीसाठी गैरहजर राहणार असल्याची माहिती मिळते आहे. आणि याविषयी बोलूया तर शिवाजी काळे आमचे प्रतिनिधी आपल्या सोबत आहेत. शिवाजी, महत्त्वाची बैठक आहे, महाराष्ट्रामधून कोण कोण इंडिया आघाडीमधले नेते यामध्ये सहभागी होतील?
जर या बैठकीला स्वतः राहुल गांधी आणि मल्लिकार्जुन खरगे त्याचबरोबर नितीश कुमार सारखे नेते उपस्थित राहिले इंडिया आघाडीतील, तर राज्यातून शरद पवार, उद्धव ठाकरे देखील उपस्थित असणार आहेत.
हम्म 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 बरं.
आणि जर या बैठकीला राहुल गांधी, मल्लिकार्जुन खरगे, नितीश कुमार हे उपस्थित राहिले नाही तर दुसऱ्या फळीतील नेते ज्या पद्धतीने राष्ट्रवादी काँग्रेसच्या मधून जितेंद्र आव्हाड, जयंत पाटील हे उपस्थित असतील.
हम्म बरं.
दुसरीकडे राष्ट्रवादी नंतर शिवसेनेच्या उद्धव ठाकरे गटाच्या वतीनं संजय राऊत आणि विनायक राऊत उपस्थित असतील आणि काँग्रेसच्या वतीनं राज्यातील नेते आणि दिल्लीमधून मुकुल वासनिक हे जे निवड समितीचे अध्यक्ष आहेत ते देखील उपस्थित असतील.
हम्म हो.
तर या बैठकीमध्ये सर्वात महत्त्वाचं म्हणजे पहिल्या फळीतील नेते उपस्थित राहिले तर पुढील ज्या काही घटना इंडिया आघाडीमध्ये होणं गरजेचं आहे, ज्या निवडी होणं गरजेचं आहे, खास करून संयोजकाची निवड, याच्यावरती शिक्कामोर्तब होऊ शकतं.
बरोबर.
आणि जे जागा वाटप सुरू आहे त्या जागा वाटपावरती चर्चा कशा पद्धतीने पुढे नेता येईल यावरती चर्चा होईल.
हम्म
मात्र जागा वाटपावरती फारसा यामध्ये खल बैठकीत होणार नाही अशी माहिती मिळते, जर शीर्षस्थ नेतृत्व असतील तर.
हम्म
आणि जर ही बैठक फक्त जागा वाटपासाठी असेल तर महाराष्ट्रातील नेते आणि दिल्लीतील शीर्षस्थ नेतृत्व अशा पद्धतीने ही बैठक होऊ शकते.
हम्म हम्म
महाराष्ट्रातील जागा वाटपाचं जर म्हणून पाहिलं आपण तर कोल्हापूरची ही एक जागा आहे, त्याच्यावरती काँग्रेस, शिवसेना आणि राष्ट्रवादी तीनही पक्ष दावा करताना पाहायला मिळते.
ठीक आहे. हम्म
आणि जागा वाटपाच्या संदर्भात काही ज्या जागा आहेत त्यामध्ये मुंबईच्या जागा आहेत, त्या मुंबईच्या जागावरून काँग्रेस आणि शिवसेनामध्ये रस्सीखेच आहे.
बरं.
भंडारा गोंदियाची जागा या अगोदरच जर आपण पाहिलं तर राष्ट्रवादी काँग्रेसच्या वतीनं काँग्रेसला देण्यात आलेली आहे.
हम्म हो.
दुसरीकडे पुण्याच्या जागेवरती अजित पवार सोबत असताना जो हक्क सांगितला जात होता राष्ट्रवादी काँग्रेसच्या वतीनं तो देखील काढण्यात आलेला आहे.
हम्म
कल्याण भिवंडीची जी जागा आहे त्या भिवंडीच्या जागेवरती आता काँग्रेस लढणार आहे, त्यावरती देखील शिवसेनेने हक्क सांगितलेला नाहीये. दुसरीकडे जर पाहिलं तर रायगडची जागा ज्यावरती सुनील तटकरे हे राष्ट्रवादी काँग्रेसचे खासदार आहे ती जागा देखील आता शिवसेनेला देण्यात आलेली आहे.
हम्म बरं.
मावळची जागा देखील शिवसेनेला देण्यात आलेली आहे. कमीत कमी जागा लढून जास्तीत जास्त जागा निवडून कशा आणता येईल यावरती राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष शरद पवार यांचा भर असल्याचं पाहायला मिळतंय.
ठीक आहे.
मात्र काँग्रेसला जास्तीत जास्त जागा लढायच्या आहेत असं जरी सांगितलं जात असलं तरीही राहुल गांधी यांनी यांना सरळ सांगितलेलं आहे की मी बिहारमध्ये तुमच्यासाठी जास्त जागा विधानसभेला मागून आणल्या, तुम्ही काय केलं असा प्रश्न उपस्थित करत ज्या जागावरती तुम्ही खरंच निवडून येऊ शकतात त्याच जागावरती जागा तुम्ही मागा असं थेट राहुल गांधी यांनी सांगितल्यामुळं काँग्रेसचे नेते देखील आता ज्या जागांवरती त्यांच्याकडे उमेदवार.
ठीक आहे शिवाजी. हम्म ठीक आहे. हो हो, ठीक आहे. अगदी शिवाजी, त्यामुळे आजच्या बैठकीमधले जे काही निर्णय होतील ते एकूणच इंडिया आघाडीसाठी महत्त्वाचे असतील. धन्यवाद या माहितीसाठी.